हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S eligible criteria खाली येऊ शकतो. केस जरी काहीही असो, इलिजिबल क्रायटेरिया कशामुळे खाली येऊ शकतो पुढच्या दोन दिवसात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिस्कस करणार आहोत. चान्सेस आहेत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे म्हणजेच today's update about eligible criteria, chances हे वाढलेले आहेत. ओके, सो गाईज, आज चौदा एक दोन हजार सव्वीस आहे, तर आजचे अपडेट काय आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, सो गाईज, काउन्सिलिंगची डेट ही वाढलेली आहे, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. ओके, सो तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सर्व प्रकारची काउन्सिलिंग संपणार आहे. ओके, क्लिअर झालं. यानंतर तेरा एक दोन हजार सव्वीसला पीजीचा इलिजिबल क्रायटेरिया कमी करण्यात आलेला आहे. सो गाईज, युजीचा पण इलिजिबल क्रायटेरिया खाली येण्याचे चान्सेस हे वाढले आहेत. ओके, सो गाईज, केस जरी चालू असेल केस जरी चालू असेल जर आज उद्यामध्ये युजी साठी इलिजिबल क्रायटेरिया खाली शंभर टक्के येऊ शकतो बरं का, येऊ शकतो, कन्फर्मेशन देऊ शकत नाही. पीजीचा कट ऑफ खाली आलेला आहे तर युजीचा देखील कट ऑफ खाली येऊ शकतो शंभर टक्के पुढच्या दोन दिवसात, म्हणजे आज किंवा उद्यामध्ये जर इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर ओके, काही प्रॉब्लेम नाहीये. Still wait guys some time. Okay, एक नोट आहे, जर दोन दिवसात स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच ची नोटीस आणि इलिजिबल क्रायटेरियाची नोटीस खाली आली तर ठीक, जर इलिजिबल क्रायटेरियाची नोटीस नाही आली आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाचचीच नोटीस शंभर टक्के आली तर इलिजिबल क्रायटेरिया खाली यायचे चान्सेस संपलेले आहेत. ओके, तर पुढचे दोन दिवस खूप महत्वाचे आहेत. डिटेल्स वाईज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, पीजीचं पण आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाचचं पण. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.